अर्जुनी मोर येथे होत आहे नित्कृष्ट काम. अर्जुनी मोर येथे जिल्हा परिषदकडून काही खाजगी कंपनीला तलाव, नाली बांधकाम इत्यादी काम हे करण्याचे काम एका खाजगी कंपनीला देण्यात आले. परंतु सदर काम हे नित्कृष्ट दर्जाचे दिसून येत आहे. अर्जुनी मोर, निमगाव, बोरगाव येथे तलावाचे काम करणे आहे, तर मालकणपूर येथे नालीचे काम आहे. पण हे सर्व कामही नित्कृष्ट दर्जाचे काम असून जिल्हा परिषद एका खाजगी कंपनीकडून करत आहे. सदर कामाची अंदाजे रक्कम दहा कोटी रुपये आहे, पण हे काम फक्त चार ते पाच कोटी मध्ये करण्यात येत आहे. नित्कृष्ट दर्जाचे काम करून आपले पोट भरण्याचे काम सदर कंपनी करत आहे. या कामाकडे जिल्हा परिषद दुर्लक्ष करत आहे. दुर्लक्ष करण्याचे कारण म्हणजे ह्या खाजगी कंपनीकडून काही पैसे देऊन दिले तर नाही ना, असे प्रश्न उपस्थित होत आहे. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four, aapki awaz.